मतदारसंघासाठी शिवसेनेकडनं मंत्री संजय राठोड यांना आग्रह सुरू असल्याचं कळतंय. संजय राठोड यांनी यवतमाळ वाशिम मतदारसंघातून निवडणूक लढण्याचा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा आग्रह असल्याचं कळतंय. खासदार भावना गवळी यांच्याऐवजी संजय राठोड यांना उमेदवारी देण्यासाठी भाजपची सुद्धा पसंती दिसतीये. या ठिकाणी केलेल्या सर्व्हेमध्ये संजय राठोड यांच्या नावाला लोकांनी पसंती दिल्याचं समोर आल्यामुळे त्यांना लोकसभा लढण्यासाठी सध्या आग्रह केला जातोय मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंकडून असं समोर आलंय. त्यामुळे भावना गवळी ज्या इथल्या विद्यमान खासदार आहेत, ज्या सुद्धा सध्या शिंदेंच्या शिवसेनेमध्ये आहेत, त्यांचं काय होणार, त्यांचं तिकीट कापलं जाणार का, अशा चर्चा आता रंगायला लागलेल्या आहेत. भावना गवळी यांच्या मागे चौकशीचा ससेमिरा लागलेला होता. सध्या त्यांच्यावरचे आरोप जरी क्लिअर नसले तरी सुद्धा त्यांची चौकशी स्थगित आहे. मात्र हे सगळे आरोप पाहता भावना गवळी यांच्या नावाला भाजपची सुद्धा पसंती नाहीये आणि संजय राठोड यांच्यासाठी भाजप सुद्धा आग्रही असेल असं चित्र दिसतंय.